Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. संपूर्ण जिल्ह्यात सध्या सर्दी, खोकला आणि तापाची साथ चांगलीच वाढली आहे. यामुळे नागरिक त्रस्त झालेत. डेंग्यूने देखील जिल्ह्यात कहर केलाय. नवीन वर्षात म्हणजे जानेवारीच्या पहिल्या पाच दिवसातच डेंग्यूचे अकरा नवे रुग्ण आढळून आलेत. यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण दिसून येत आहे. नेहमी पावसाळ्यात डेंग्यूच्या रुग्णांमध्ये वाढ होत असते, मात्र आता या बदलत्या हवामानामुळे रुग्णसंख्येमध्ये वाढ झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान ही वाढती रुग्णसंख्या बघता रुग्णालयात गर्दी असल्याचं चित्र दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन वैद्यकीय विभागांकडून करण्यात आले. दरम्यान नवीन वर्षाच्या पहिल्या पाच दिवसातच डेंग्यूचे अकरा नवे रुग्ण आढळून आल्याने नागरिक चिंताग्रस्त दिसून येत आहे. अविनाश अस्वले, Daksh News, Nashik.